MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. भालवडी तालुका माण येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील महिला शिक्षिकेच्या विनयभंग, मारहाण आणि धमकी प्रकरणी शिंगणापूर आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद नारायण नारायणे, राहणार मार्डी, तालुका माण यांच्यावर म्हसवड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना बुधवार 23 जुलै 2025 रोजी सकाळी 10:45 वाजण्याच्या सुमारास घडली. सदरची शिक्षिका या आपल्या शाळेमध्ये कार्यरत असताना आरोपी डॉक्टर प्रमोद नारायणे दीर यांनी शाळेत येऊन मुलांना मुख्यालयात न राहण्याच्या तक्रारी संदर्भात जाब विचारत हाताने मारहाण केली, तसेच शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. यावेळी त्यांनी फिर्यादीच्या साडीचा पदर आणि ब्लाऊज ओढत त्यांच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. तसेच त्यांच्या हातातील खडू फेकून देत शासकीय कामात अडथळा निर्माण केला. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार रुपाली फडतरे करीत आहेत. आरोपी अद्याप आरोपीला अटक केली नाही. पुढील कारवाई सुरू असल्याचं पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना सांगितलं. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.